पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी माजी आमदार नरसे आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी विविध कामगारांच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारलं.
एकोणीस जानेवारी रोजी होणाऱ्या सोलापुरातील तीस हजार असंघटित कामगारांच्या गृहनिर्माण प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पंधरा हजार घरांचा नियोजित हस्तांतरण सोहळा संपन्न होणार असून त्या अनुषंगानं रविवारी सकाळी साडेआठ वाजता सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी कामगारांनी चंद्रकांत पाटील यांचं औक्षण करून जोरदार स्वागत केलं. आडम मास्तर यांच्या परिवाराकडून त्यांचं जय्यत स्वागत करण्यात आलं, तसंच यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्र्यांनी आडम मास्तर यांच्या कुटुंबियांसोबत मनमुराद गप्पा गोष्टी केल्या. त्याचबरोबर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विविध कामगारांच्या मागण्यांचं निवेदन स्वीकारलं. या सर्व मागण्यांच्या निवेदनावर सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. या प्रसंगी माजी नगरसेविका कामिनी आडम, डॉक्टर किरण आडम, नलिनी कलबुर्गी, युसुफ शेख मेजर, नसीमा शेख, शेवंता देशमुख, सुनंदा बल्ला, कुरमय्या म्हेत्रे, व्यंकटेश कोंगारी, मुरलीधर सुंचू, अब्राहम कुमार, तौफिक शेख, व्यंकटेश मातगुंडी, राजीव काकी, वीरेंद्र पद्मा, श्रीनिवास म्हेत्रे, ॲडव्होकेट अनिल वासम, दाऊद शेख, नरेश दुगाणे, गजेंद्र दंडी, विल्यम ससाणे, बापू साबळे, मोहन कोक्कुल, विक्रम कलबुर्गी, पांडुरंग म्हेत्रे, नरसिंग म्हेत्रे, हसन शेख, अप्पाशा चांगले, रफिक काझी, अखिल शेख, आसिफ पठाण, इलियास सिद्दीकी, वसीम देशमुख, श्याम आडम, सुरेश बागलकोटे, लक्ष्मीनारायण जोरीगल आदींची उपस्थिती होती.